या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अलीम शेख यांनी. छत्रपती संभाजीनगर ते पैठण रोडचे मागील 2 वर्षांपासून पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीचे आणि रोडचं काम सोबतच सुरू असून ब्रुकबॉन्ड गेवराई तांडा येथील आलाना कंपनीमध्ये MAHARASHTRA सह देशभरातून मोठी अनेक जड वाहने ये जा करताना दिसून येतात. बऱ्याच वाहनधारकांचा कंपनीच्या आतमध्ये प्रवेश करण्यासाठी नंबर तासन तास तर कधी 2-2 दिवस नंबर लागत नसल्यानं ही जड वाहतूक करणारी वाहनं छत्रपती संभाजीनगर ते पैठण रोडवर अवैधपणे वाहतूक पोलिसांच्या नाकावर टिचून उभी असतात. या अवैध पार्किंगमुळे उभ्या वाहनाला धडकून आजपर्यंत अनेकांचा जीव गमवावा लागलाय. अपघात झाल्यानंतर वाहतूक कोंडीमुळे अनेक वाहनांच्या रांगा 1 ते 2 किलोमीटरपर्यंत लागलेल्या दिसून येतात. तरीही आलाना कंपनीची हुकुमशाही झाल्याचं दिसून येत आहे. अनेक नागरिक, प्रवासी या रस्त्याने जास्त प्रवास करतात. मात्र कंपनीच्या छोटी वाहनं, मोठ्या बसेस, अनेक वाहनांसाठी जास्त वाहणारा हा रस्ता आहे. या ठिकाणी कंपनीकडून अवैध पार्किंगमुळे एखाद्या व्यक्तीचा जीव जाण्याची शक्यता आता नाकारता येत नाही. या कंपनीचा नेमका उद्देश काय असा प्रश्न आता निर्माण व्हायला लागलाय. अलाना कंपनीच्या अवैध पार्किंगमुळे दररोज कंपनी सुरू आणि बंद होण्याच्या वेळी कामगारांच्या छोट्या मोठ्या आणि कंपनीचा माल वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे गेवराई तांडा येथे दररोज वाहतूक कोंडी होताना दिसून येते. या अलाना कंपनीची पार्किंग स्वतः कंपनीच्या व्यवस्थापकानं कंपनीच्या आतमध्येच करावी अशी मागणी छोटे मोठे वाहन चालक आणि गेवराई येथील ग्रामस्थ करत असून याकडे वाहतूक पोलिसांनी लक्ष देण्याची गरज असल्याचं दिसून येत आहे. प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.